आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
खटाव तालुक्यातील वडूज गावामध्ये भव्य अशा तिरंगा रॅलीचे आयोजन. खटाव तालुक्यातील वडूजमध्ये ग्रामविकास मंत्री नामदार श्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशा तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमामध्ये तिरंगा रॅली, हर घर तिरंगा अभियान साजरी करण्याबाबत केलेल्या आवाहनानुसार या भव्य रॅलीचे आयोजन केले होते. सकाळी दहा वाजता ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे वडूजमध्ये आगमन झाले. त्यांनी प्रथम हुतात्मा परशुराम घाडगे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून वंदन केले. तसेच शेजारी असलेल्या हुतात्मा स्तंभालाही वंदन केले. खटाव तालुक्यातील वीर जवान, वीर माता, वीर पत्नी तसेच काही नामवंत खेळाडूंचाही सत्कार जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांचाही सत्कार यावेळेस करण्यात आला. हुतात्मा स्मारकांमधून या भव्य रॅली राहिलेल्या सुरुवात होऊन ते रॅली संपूर्ण वडगावातून पूर्ण होऊन तहसील कार्यालयासमोर समाप्त करण्यात आली. या रॅलीमध्ये खटाव तालुक्यातील नागरिक, भाजप कार्यकर्ते, बचत गटातील महिला, वडूजमधील अकॅडमीचे विद्यार्थी तसेच महिला वर्गानेही आपला सहभाग नोंदवला. तसेच खटाव तालुक्यातील गणेशवाडी, गुरसाळे, बोंबाडे, मांडवे, वाकेश्वर, सातेवाडी, गोपूज, कुमठे, सिद्धेश्वर, कुरोली येथील आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, वडूज नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, वडूज तहसीलचे तहसीलदार मॅडम बाय माने साहेब हजर होते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.